आमदार प्रकाश आवाडे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी त्यांनी पूरग्रस्त नागरिकांशी संवाद साधला. तर महापालिका प्रशासनाला सर्व पूरग्रस्तांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यासह आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना केल्या. दरम्यान जुना यशोदा पुलाच्या ठिकाणी उभारण्यात येत असलेल्या कमानीमुळे महापुराचा धोका बहुतांशी प्रमाणात कमी झाला आहे. त्यामुळे याच मार्गावर आणखीन 2 ठिकाणी टाकण्यात आलेले नळ काढून त्या ठिकाणी कमानी बांधण्यात येतील. त्यामुळे पाणी पुढे जाण्यासह नागरी वस्तीत ते शिरण्याचा धोका कमी होईल असे सांगत आमदार प्रकाश आवाडे यांनी कमान संदर्भातील आवश्यक ती कार्यवाही सुरू करण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या. मागील आठवड्याभरापासून दमदार बरसणाऱ्या पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. ichalkaranji शहरातील मळे भागातील शेळकेमळा, बागवानपट्टी, मुजावरपट्टी, कटके गल्ली आदी भागात हळूहळू पुराचे पाणी नागरी वस्तीत येऊ लागले आहे. या पार्श्वभूमीवर आमदार प्रकाश आवाडे यांनी पूरग्रस्त भागाची प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी करत माहिती जाणून घेतली. तसेच छावणीत स्थलांतर झालेल्या नागरिकांशी भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी महापालिका प्रशासनाच्या वतीने पूरग्रस्त नागरिकांचे स्थलांतर करण्यात येत आहे. तसेच महापुराचा सामना करण्यासाठी प्रशासनाच्या वतीने आवश्यक त्या उपाययोजना तयार असल्याची माहिती दिली.